आष्टा शहरातील बेकायदेशीर बोर्ड काढण्यात यावेत, अन्यथा आष्टा शहर राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा आष्टा नगर परिषद मुख्याधिकारी यांना आष्टा शहर अध्यक्ष शिवाजी चोरमुले यांनी दिला. निवेदनात म्हटलं आहे की आष्टा नगर परिषदेच्या खुल्या जागेत बहुउद्देशीय सभागृह बांधणं व सुशोभीकरण करण्यासाठी सेहेचाळीस लाख साठ हजार रुपये तसेच बगीचा विकास कामाचा शुभारंभ बत्तीस लाख चौसष्ट हजार रुपये यासह विविध ठिकाणी नगर परिषदेच्या जागेतील विकास कामांचा शुभारंभ भाजपचे तालुकाध्यक्ष यांनी बोर्ड लावून केला आहे. त्या ठिकाणी बोर्ड लावण्यात आले तर तसे त्याची जाहिरात सोशल मीडियावरती न्यूज पेपरमध्ये होती आहे. निधी कोणी दिला, कधी आणि किती दिला, त्या कामाचा शुभारंभ पदाधिकारीकडून घेता येतो का, त्याची टेंडर प्रक्रिया झाली आहे का, झाली असेल तर त्या कामाचा व ठेकेदाराच्या नावाचा बोर्ड लावणं आवश्यक आहे. परंतु भाजपचा तालुका अध्यक्षांचा फोटो लावून बोर्ड उभा करण्यात आला. या बोर्डसाठी नगरपालिकेची परवानगी घेतली आहे का? नसेल तर बेकायदेशीर बोर्ड काढण्यात यावेत, अन्यथा आष्टा शहर राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा आष्टा शहर अध्यक्ष शिवाजी चोरमुले यांनी दिला आहे. यावेळी प्रवीण वारे, सिद्धार्थ हावळे, संदीप माने, एबी कुटाळे, शैलेश वारे, शंकर माळी उपस्थित होते.